Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
महिला नामे संगीता शेखर जाधव, वय 45, राहणार घर नंबर 58, चर्च जवळ, धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर यांच्या विरुद्ध सन 2023 2024 या कालावधीमध्ये बुरखा घालून सोने चांदीच्या विक्रीच्या दुकानात जाऊन त्या ठिकाणी दुकानातील कामगारांना बोलण्यामध्ये व्यस्त ठेवून त्यांची नजर चुकवून सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी करणे, चोरी करताना कोणी पकडल्यास त्यांच्याविरुद्ध विनयभंगाची तक्रार करणे, सोबत आणलेल्या पुरुषांकडून प्रसंगी मारहाण करण्यास लावणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने तिच्याविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश दिनांक 18 डिसेंबर 2024 अन्वये महिला नामे संगीता शेखर जाधव, वय 45, राहणार धोंडीबावस्ती, रामवाडी, सोलापूर ही सोलापूर आणि धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरता तडीपार केले आहे. सदर महिलेस तडीपार केल्यानंतर ठाणे येथे सोडण्यात आले आहे.